आपला कार्यकाळ, आपला कार्यकाळ. कबीर साहेब तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. मुदतवाढीसह समायोजन, मुदतवाढीसह समायोजन. आपला कार्यकाळ, आपला कार्यकाळ.
तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी म्हणून युवा प्रशिक्षणार्थी उमेदवार रुजू झालेले आहेत त्यांच्या कार्यकाळ वाढी संदर्भाचा हा धडक मोर्चा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून सुरुवात झालेली आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालय लातूर या ठिकाणी या मोर्चाचं जे काही आयोजन आहे किंवा ज्या ठिकाणी मोर्चा संदर्भाचं नेतृत्व जे आहे ते बाळासाहेब पाटील चाकूरकर यांनी केलेलं आहे. तर पहा, हा प्रशिक्षणार्थी युवा प्रशिक्षणार्थींचा मोर्चा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे चाललेला आहे. ठीक आहे, जे काही अपडेट येत आहेत विद्यार्थी मित्रांनो, प्रशिक्षणार्थींच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत ते या ठिकाणी मांडण्याकरिता किंवा शासनाचं लक्ष या ठिकाणी वेधून घेण्याकरता हा मोर्चा जो आहे तो काढण्यात आलेला आहे लातूर या ठिकाणी. ठीक आहे, तर पहा जे काही अपडेट आहे ते आपण तुम्हाला या ठिकाणी देणारच आहोत. ओके, सो त्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत. जे काही शासनाचा GR निघाला होता त्या GR नुसार मुद्देसूद त्यांची जी काही वैयक्तिक मागणी आहे ती कार्यकाळ वाढी संदर्भातचं, तर त्या संदर्भात हा मोर्चा जो आहे तो या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे या ठिकाणी निघालेला आहे. तर पाहूयात जे जिल्हाधिकारी अध्यक्ष साहेब आहेत त्यांना हे निवेदन देतील किंवा जे काही नेतृत्व या ठिकाणी बाळासाहेब पाटील करत आहेत त्या ते मुद्दे सुद्धा जी काही यांची मागणी आहे युवा प्रशिक्षणार्थींची ते व्यवस्थित या ठिकाणी मांडतात का ते आपण पाहणारच आहोत. परंतु हा जो मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे तो आपण लाईव्ह या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहत आहोत. ठीक आहे, तर पहा ज्या काही अपडेट येतात ते आपण तुम्हाला निश्चितच देणार आहोत. ओके, सो त्यामुळे चॅनलला लवकरात लवकर जोडायचं आहे. तर पहा, युवा प्रशिक्षणार्थी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. 6 महिन्याचा कार्यकाळ संपुष्टात आल्यानंतर त्यांना जी काही सुशिक्षित बेरोजगार वरती जे काही वेळ उद्भवणार आहे ती उद्भवू नये याकरिता या ठिकाणी त्यांना परत एकदा कालावधीमध्ये वाढ करून द्यावी अशी प्रमुख मागणी जी आहे सर्व युवा प्रशिक्षणार्थीची या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राज्यभरामध्ये तुम्ही पाहतच आहेत. त्या मागण्या पूर्ण व्हाव्यात अशा या ठिकाणी आशा लावून ते प्रशिक्षणार्थी या ठिकाणी धडक मोर्चामध्ये त्यांचा सहभाग यांनी नोंदवलेला आहे. ठीक आहे, ठिकठिकाणी निवेदन देखील या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांच्या मार्फत देण्यात आलेलं आहे. तर त्या प्रशिक्षणार्थ्यांची दखल या ठिकाणी कुठेतरी शासनामार्फत घ्यावी असं या ठिकाणी प्रत्येक युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या माध्यमातून मी देखील या ठिकाणी सांगत आहे किंवा एक प्रामाणिक प्रयत्न माझ्या माध्यमातून देखील मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत अपडेट जे आहेत ते पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. ठीक आहे, तर पहा अशा प्रकारे हे अपडेट या ठिकाणी मी तुमच्यासमोर लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत आहे. ओके, सो जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे हा मोर्चा निघालेला आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणापासून या प्रशिक्षणार्थींच्या जे काही मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालय लातूर या ठिकाणी या मोर्चाला या ठिकाणी जे काही निवेदन देणं असेल किंवा इतर ज्या काही प्रमुख मागण्यांसंदर्भात जे काही अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या प्रमुख मागण्या घेऊन प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी जात आहे. ठीक आहे, तर पहा जिल्हाधिकारी यांना भेटल्यानंतर ते निश्चित निवेदन देतील किंवा ज्या काही त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत त्या स्पष्टपणे मुद्देसूदपणे या ठिकाणी मांडण्याचं काम या ठिकाणी आपण तुम्ही पाहू शकता. बालाजी पाटील चाकूरकर साहेब आहेत, ते नेतृत्व करत आहेत या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थ्यांचा. ठीक आहे, तर हा धडक मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. ओके, सो निवेदन देते वेळेस मी तुम्हाला या ठिकाणी परत एकदा लाईव्ह करून दाखवणार आहे काय प्रमुख मागण्या आहेत आणि त्याकडे सरकार किंवा जे काही अधिकारी आहेत ते कशा पद्धतीने लक्ष देतील. ओके, तर पहा फक्त त्यांचं कार्यकाळ वाढ व्हावी अशा पद्धतीने त्यांच्या प्रमुख काही मागण्या आहेत त्याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे. तर ओके, सो जिल्हाधिकारी कार्यालय नाही तर हा जिल्हा परिषद या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण आलेलो आहे. तर भव्य धडक मोर्चाचं आयोजन या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ओके ओके,
आमचा कार्यकाळ, आमचा कार्यकाळ, आमचा कार्यकाळ.
सगळ्यांना विनंती आहे, आपण मॅटवरती बसून घ्यायचं आहे.
तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता थोड्याच वेळामध्ये जे बालाजी पाटील चाकूरकर आहेत ते या ठिकाणी विद्यार्थ्यांना किंवा जे काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना ते संबोधतील, त्यांच्या जे काही मागण्या आहेत त्या स्पष्टपणे या ठिकाणी मांडतील असे या ठिकाणी आपण
सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे. मान्य आहे, ऊन लागत आहे, तरी पण कुठेतर उन्हाची चटके बसल्याशिवाय आपला मार्ग हा लागणार नाही. यासाठी आपण हे नियोजन केलेलं असून आदरणीय बालाजीराव पाटील चाकूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली आपण या धडक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
पाहू शकता. ओके
सगळ्यांना विनंती आहे, आपण खाली बसून घ्यायचं आहे.
ओके
या ठिकाणी आपली पाण्याची व्यवस्था केलेली आहे, सगळ्यांना पाणी अल्पकाराची व्यवस्था आहे. तत्पूर्वी सगळ्यांनी जे इथे समोर थांबले कृपया बसून घ्या, जिथे जागा भेटेल तिथे बसून घ्यायचं आहे. स्टेजवर उपस्थित आदरणीय लोकनेते बालाजीराव पाटील चाकूरकर, अजून एक चटई
ओके, सो या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती प्रशिक्षणार्थी जमलेले आहेत.
पलीकडे जागा कमी पडते तिकडे कृपया टाका.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रचंड असे विद्यार्थ्यांचा प्रतिसाद या ठिकाणी दिसत आहे.
त्याला सर्व प्रशिक्षणार्थींना विनंती आहे, निश्चितच
ठीक आहे,
आपल्या ज्या मागण्या आहेत या शासनापर्यंत जाणार आहेत.
ओके,
कृपया स्टेजवरती फक्त जिल्हा कार्यकारिणी लातूर आणि लोकनेते बालाजीराव पाटील चाकूरकर हे असतील. या धडक मोर्चाचं आयोजन सहाय्यक संघटना जे स्टेजवर आलेले आहेत कृपया त्यांना विनंती आहे, थोड्या वेळापुरतं आपण खाली थांबावे, जेणेकरून वरच्या मान्यवरांना बसण्यासाठी जागा भेटेल.
थोड्याच वेळामध्ये बालाजी पाटील चाकूरकर हे आपलं जे काही विद्यार्थ्यांचे मुद्दे आहेत किंवा प्रश्न आहेत ते थोडक्यामध्ये या ठिकाणी आपण मांडण्याचा प्रयत्न आहे.
आजच्या
लातूर जिल्हा कार्यकारिणी जे काही अध्यक्ष असतील किंवा तालुका प्रमुख असतील ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या आता थोड्याच वेळामध्ये ते काय आहेत ते मांडणार आहेत.
लवकरच सर्वजण जमलेले आहे, बाकीचे उन्हात आहेत, तुम्ही सर्वांनी ती जागा रिक्त करा, कारण तुम्हाला ऊन लागते, बाकीच्याला काय सावली लागते का?
ठीक आहे, तर पहा तुम्ही विद्यार्थी मित्रांनो पाहू शकता कशा पद्धतीने उमेदवारांचा या ठिकाणी प्रतिसाद लाभलेला आहे.
होय, सर्वांनी ती जागा खाली करा.
मोठ्या प्रमाणामध्ये प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आलेले आहेत.
सर्वांना विनंती आहे आमची जिल्हा कार्यकर्त्या वतीने इथली जागा सर्वांनी खाली करून सहकार्य करा. सर्वांना चटकलेल्याशिवाय काहीही करणार नाही.
हे बघा, सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे, आपण शांततेमध्ये उपोषण हा जो मोर्चा आहे तो शांततेमध्ये पार पाडणार आहोत. सर्वांनी बसून घ्या पाठीमागे, जेवढे जेवढे आहेत ना माझे बांधव, पलीकडली बाजू बसून घ्या.
रस्त्यावरती कोणी थांबायचं नाही, ट्रॅफिक कोणी जाम करायची नाही. सगळ्या प्रश्नार्थांना विनंती आहे की ते उन्हामध्ये थांबायचं. सर्व
सर्वांनी सहकार्य करायचं आहे. पोलीस प्रशासनाला आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. सगळ्या मुख्यमंत्री युवा प्रशासनातील रोडवरती कोणी थांबायचं नाही. इथं मॅट टाकलेली आहे, मॅटवरती थांबायचंय. इथं उन्हामध्ये, इथे सावलीमध्ये कोणी थांबू नका, सगळ्यांनी थांबा. महिला वर्ग उन्हामध्ये बसले तर आपण सगळ्यांनी त्याच्या समोर कोणी थांबू नये, स्टेशनवरती गर्दी करू नये, सगळ्यांनी थांबायचे.
तर प्रशिक्षणार्थी यांना या ठिकाणी ते सांगत आहेत की या नियोजन करण्यात आलेलं आहे, त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या बसून घ्यायचं आहे. ओके,
पाण्याची व्यवस्था तुम्हाला समोर केली जाईल, त्यामुळे थोडा वेळ उन्हामध्ये बसून सबके पाणी समोर जाईल, पाणी समोर. सगळ्या प्रशिक्षणार्थींना लातूर जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने नम्र विनंती आहे की त्यांनी कृपया खाली बसून घ्यावं.
तर पहा फक्त त्यांच्या प्रमुख मागण्याकरिता कार्यकाळ वाढी संदर्भात या ठिकाणी प्रशिक्षणार्थी जमलेले आहेत.
बसून घ्या सर, शुभम सर, बसून घ्या. आजच्या या धडक मोर्चामध्ये आपण सगळे आलात आणि या धडक मोर्चामध्ये सामील झालात, त्यासाठी सगळ्यांचं अभिनंदन. या ठिकाणी बसून सगळ्यांना तेवढे एकसारखे आहे.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांची मुदतवाढ.
पहा विद्यार्थी मित्रांनो, बालाजी पाटील चाकूरकर हे बोलत आहेत.
आवाज मोठा आला पाहिजे, मुंबईला गेला पाहिजे.
ओके,
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांची मुदतवाढ, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांचं समायोजन, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन. आता एक मिनिटात मी सूचना करणार आहे, त्या सूचनेचं आपण तंतोतंत पालन करायचं आहे. आपण सर्व शिस्तीतले प्रशिक्षणार्थी आहोत, हे आजच्या मोर्चामधून आपल्याला महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे. त्यामुळं या ठिकाणी सूत्रसंचालकानं केलेली सूचना आपण सर्वांनी मान्य करायची आहे. तालुका अध्यक्षांनी मंचावर यायचं आहे. दुसरी विनंती आहे पोलीस प्रशासनाला, पोलीस प्रशासनाने आमच्या या विनंतीची नोंद घ्यावी. शासनानं जिल्हाधिकारी महोदय किंवा उपजिल्हाधिकारी महोदय यापैकी एक कुणी तत्सम अधिकारी या ठिकाणी येण्यासाठी बोलवायचं आहे. आमचं निवेदन या ठिकाणी घेतल्याशिवाय आपलं आंदोलन हे थांबणार नाही. त्यामुळं पोलीस प्रशासनानं आमच्या या भूमिकेची नोंद घ्यायची आहे. तोपर्यंत जिल्हाधिकारी शासनापर्यंत आमची ही भूमिका पोहोचवायची आहे. इथे येऊन निवेदन घेतल्याशिवाय आम्ही आंदोलन आजचं थांबवणार नाही. आता रीतसर सूत्रसंचालन करा आणि कार्यक्रम पत्रिकेनुसार आपण कार्यक्रम चालू करा.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय लोकनेते बालाजीराव पाटील चाकूरकर यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली हा आपला कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. साहेबांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं. यानंतर आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले जिल्हाध्यक्ष मराठवाडा शिक्षक संघ स्वामी बसेसर सर आणि यासोबतच जिल्हाध्यक्ष जिल्हा सचिव माने जीवी सर हेही या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचंही अभिनंदन. लातूर जिल्हा कार्यकारिणी अध्यक्ष अनिकेत नांदे सर हेही स्टेजवरती उपस्थित आहेत, त्यांचंही जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. लातूर जिल्हा कार्यकारिणीचे उपाध्यक्ष प्राध्यापक शुभम पांचाळ सर यांचंही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. कार्यकारिणी सहसचिव सुजित कुमार शिंदे यांचंही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.